of sangay constituency respected chairperson respected members of the sangay municipal council we have gathered here today to reaffirm our collective commitment to peace unity and communal harmony in a diverse society like ours it is a shared responsibility to foster an environment where people of all backgrounds Faith and belief coexist in mutual respect and understanding. We have to always remember our strength lies in our diversity. Communal harmony is the foundation of national progress. No religion supports violence. Those who resort to violence in the name of religion are doing a disservice to their faith and humanity. Let us work together to build a society where harmony prevails over hatred, where understanding overcomes ignorance, and where peace is not just an ideal, but a way of life. Together, we can create a future of unity, respect, and shared prosperity. We highly appreciate the initiative taken by our honourable MLA of Sange constituency for his efforts. To foster communal harmony and bringing peace among the people of Sange. We thank you, sir, and the chairperson, and the members of Sange Municipal Council for reallocating the statue to a more suitable location, thereby maintaining the existing harmony among the local residents and ensuring that no unnecessary tensions arise. We will extend our efforts to maintain harmonious relationship with our neighbours and fellow Hindu and Muslim brothers of Sangam. We are extremely grateful and thankful to you sir and all the members of the Sange Municipal Council. Thank you. Hi, sir. आज एक खासा प्रेस कॉन्फरन्स असा सगळ्यांना खबर असा की फाटल्या सांगे नगरपालिका मिटिंगे भितर एक रेझुल्युशन जे मिन नगरपालिकेच्या समोरील जे उद्यान आसा नेहरू ने पार्क असा आणि त्याबरोबर प्रको चिल्ड्रन पार्क असा हातूंत भितर छत्रपती शिवाजी महाराजांचो पुतळो बसोवपाचें रेझोल्युशन जालें आणि ते बा बहुमतात सिद्ध झाले आणि त्याच्यानंतर पुतळं बसोवपच हालचाली सुरू झालो हातून भीत एक चार जण कॉन्सिलर आणि समुदाय किंवा हिंदू आणि क्रिश्चन हातून भीत मातशी गडबड जात वायबर आवाज झाला म्हणून ज्या वेळात आम्ही करपाचा कर की दोन्ही समुदाय असतले क्रिश्चन भाव असतले हिंदू भाव असले हांचे मधी एक ॲमिकेबल सोल्युशन येऊचे हंगा कॉम्युनल हार्मोनी मेंटेन जा आणि आम्ही आतापर्यंत सांग्यात ज्या रितीन सगळे धर्म ख्रिश्चन मुसलमान आणि हिंदू भाव आम्ही एकोप्यान रावताले हातून भितर फरक जाऊचो ना जावप ना आणि आम्ही कॉम्युनल हार्मोनी मेन्टेन कर आणि जाते दाती मध्ये तेड जवप किंवा जसल्याच प्रकारचा गैरसमज मिसअंडरस्टेंडींग ज्या हेतून आज आमच्या मधी उपस्थित असतात ते फादर रोबिओ डिसिवा आणि त्यांचे पॅरीश प्रिस्ट ऑफ अवर लेडी ऑफ मिरेकल्स या चर्चीचे फादर तसेच त्यांच्याबरोबर बरोबर जे हे आशिले माती बरोबर फाब्रिका कमिटी असलेली बाबा रोईस पेरेरा मिनिनो मागीर तुमचे ॲटनी आल्फ्रेड डायस जर्मीस फेर्नाडीस आमचे कॉन्सिलर केरो आणि आयज आमचे भितर असा ते सगळे काउन्सिलाचे मेंबर चडशे चौन्सिलर्स चेअरपर्सन बाय अर्चना म्हणजे व्हाईस चॅरपर्सन बाबाल सय्यद श्वेता नाईक आमचे प्रीती नाईक संतिक्षा गडकर संगम आमचे संगम नायक हे सगळे आणि सगळ्यांनीच आम्ही एकमत ठरले की आमकां एक ॲमिकेबल प्लेस युनॅनिवर्सरी रिजॉल्व करतो ज्याच्यामुळे ते कोणाक की नी चर्चीमुखारही असा क्रॉसा मुखार असा पुढे फाटी आमक जर दोन्ही कॉमनली ज्या जाग्याचे सेलेब्रेशन असतात त्यांना एकमेकांच्या लागी असले कारण गडबड जाही पॉइंट्स आम्ही डिस्कस केले आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्या भीत बसले ते सगळेच मानतात की ते वॉरियर असले आणि आमचे काम्या दिलेबत आम्ही म्हणतात आणि आम्ही म्हणजे तर घराकडे छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिरही लहानसे बांधलं अशा पद्धतीन भीत कोणाचो दुस्वास कोणी करप ना आणि आम्ही एकोप्यान परत एक फटी सगळे सण बरोबरी साजरे करप म्हणून चर्चीचे फादर आणि त्यांची फाब्लिका कमिटी आणि बाकीचे एंडी हे सगळे मिळून आम्ही रिजॉल्व केले आसा एक कॉमनली अंडरस्टेंडिंग करून एक प्लेस हे आसा तो म्हणजे आमचे जे नेहरू पार्क असा त्या गार्डना समोरील एट्रन्सच्या फाटल्यावरच्या एंट्रन्स ग्रें काढल्यानंतर थी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ उभं करतो आणि जे आम्ही पहिली ठरलेले की हे प्रपोज चिल्ड्रन पार्क असा थिंक पुतळ घालतो तो, तो समजवत्यान आम्ही थी शिफ्ट केलेला असा आणि दोन्ही दोन्ही समिती असं जी हिंदू समिती असा छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती स्थापना समिती असा तातून भीत संगम आणि त्यांचे सगळे साथीदार असा जे सगळे कमिटी मेम्बर्स आसा तसेच चर्चीचे सगळे मेंबर्स अस डिसाइड केलेला आणि सतरा तारखे आम्ही फिरी बसली ती एक फाउंडेशन किंवा जे प्रतिकृती बसवून आम्ही त्याची सुरवात करची आम्ही एक कॉम्पिंडान आलेले असा कोणी कोणाच्या हातून भीत धार्मिक तेळ निर्माण करप ना ह्या फाटले असा आणि मास की गोयाभर एक बरो संदेश वतव जे आमचे भीतर कुर्फी जाऊन जे व्हिडिओ येऊप लागले ज्या मिटिंगो दोन्ही समुदायाांमध्ये लागले ह मागता की दोन्ही समुदायांनी आपले आयज आमच्या वरिष्ठांकडे हे सोपवचे आणि हे जे धार्मिक तेड जाऊची शक्यता असली ते आम्ही पुसून काढचे दोन्ही धर्मामध्ये आम्ही एकोप्यान चर्चीच्या फंक्शन आम्ही हजर राहूक आमच्या हिंदूच्या समारंभात सफार, त्याने उपस्थित राहते आणि एक धार्मिक सलोखा जो असा तो आम्ही सगळ्यांनी सदांचार मेंटेन हेतून आम्ही आज एका निर्णयापर्यंत पवलं आणि हा खूप खूप देव बरे करू म्हणतो फादर रोबिओ डिसिल्वा आणि त्यांच्या सगळे कमिटी त्यांनी अंडरस्टेंड केले की दोन्ही समुदायाच्यो भावना अंडरस्टेंड झाल्या खबर असा की खूप ते डिफिकल्ट टास्क आहात दोन्ही समुदायामध्ये मधी ॲग्रेसिव्ह लिडर असतात पण काय प्रमाणात आम्ही आमच्या महत्त्वाकांक्षांचे आम्ही अंकुश भितर एक धार्मिक सलोका निर्माण जातलो तेड निर्माण जावपाना व्हायनस निर्माण जावपाना गंगा प्रसाद जावचे ना हा जबदारी दोन समुदाय ठरले कॉमनलीसा सो आई वेलकम द डिजन ऑफ फादर रोमियो द पैरिश प्रिस्ट एंड ऑल पाबिका कमिटी एंड ऑल ऑफ दू हैव कपल ऑफ टाइम्स मेट जो एक बाजूनी अंडरस्टेंडिंग कर निर्णय आसा सो हम मागता छत्रपती शिवाजी महाराज स्थापना समिती आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडे आमची फायनल बैठक अशी करून त्यांनी धार्मिक स्वरूपा त्याचबरोबर आमचे जे चर्च असा आणि भाव भाऊ आसात असतात त्यांचेकडे मागता अंडरस्टेंड जावन समजौत्यान कॉम्प्रमाज एक आयल्ला असा युनॅन्विटी आयल्ली आसा तातूंत भितर गुफडी घालपाचे प्रकार दोन्ही मुद्द्यात दावचे ने आम्ही आमचेर अंकुश दवरचो वी हॅव टू मेंटेन आवर ऑफ पीस अँड नो सच डिसिजन शूड बी टेकन आयदर साईड वीच वील क्रिएट मिसअंडरस्टेंडींग एन व्हायलंस अँड ऑल अनवॉन्टेड थिंग्सीचे काम पण हा मागता आमच्या सांग्याचं चॅरपर्सन बाय अर्चना गावकर आणि दोन उतरा भीत आपले ओपिनियन जाहीर केले सगळ्यां पहिली तुमचा नमस्कार आणि खुश बी एक मिटिंगे पॉईंट आता आणि खूप अशी डिफिकल्टी आयली की वाजावाज जाऊचा एक दोन धर्मामध्ये आणि लोकांनी बी आमक म्हले की ते वाजावाज किया घात किती इशू किं थोड्यांनी दिसले की तो पॉईंट घालपी पूण येयली पण पूण तशे नाश्ले ते पूण जे किती लास्ट की घातलो पॉईंट तो सॅडीकच रावलो पण आमच्या दोन धर्मांमध्ये तिसरं आमच्या एक विदर्भात जोप लागलो आणि हांवें बी धरून आसा दोरुना इतके जातलं म्हणून पूण सांगपा म्हणल्यार खूब आतां बरें दिसलें की हे जे आमचे आमच्या आमचे सगळे शॉर्ट आवट झाले तसेच सराकूय बी देऊ बरं तशेंच फादराकूय तसेच फादरक बरं करू म्हणत आणि आमची जी तुमी आमचे अध्यक्ष आसा तशेंच आमची कमिटी असा शिवभक्तची आणि तुम्ही सगळ्यांनी हे मान्यताय मान्यत द सरांचे देव बर करू म्हणतो आम्ही

महाराजा जो बात तो असं म्हणून जे चिल्ड्रन्स पार्क म्हणून एक इशू क्रिएट झाला क्रिएट भागळेच उरले पण चोड ते खातीर खात वार्डा जाप दिवची पडली आणि ही एक बरी गोष्ट बांधता हा कारण माझे बोटरांनी मला आपोन सांगी विचार की बाबा इशू किती आणि तांकां कळपासून बरं की हा त्यांना आन्सर बाबा हे इशू असं असं क्रिएट झाला आणि असं असं असे म्हणून सांगतरी तांकांळ आणि हांव लोकांकूय सांगपाक पळयता की आमी हिंदू जावं मुस्लीम जावं क्रिश्चन जावं आमी भाव भाव सगळे एक म्हाका प्रत्येक सणा बसून आणि प्रत्येकाच्या सणाची आमी रिस्पेक्ट दवरून चलतात आणि सदांच एक आदरान वागतात आणि होत आदर आणि होत रिस्पेक्ट आमचे सदांच आमचे मदी असतो आणि हो जो निर्णय आज आमक दिशेने जेव्हा वार्डा मिटींग झाली तेव्हा रोखडेच आम्ही हांगा थं कॉन्टॅक्ट करून हे ते कमिटी आमचे सर असा सरात कॉन्टॅक्ट करून बाबा किती तरी आमचे आणि दुसरे आमची चर्चीचे कमिटी जाऊ आमची शिवाजी महाराजांची समिती आणि आमचे केरोज बाब जाऊ आणि हे ते सगळे आशिले हे वचनही बघा हे करताले प्रयत्न करताले की खो ना खो एक निर्णय असं जाऊच की दोन्ही दोन्ही समुदायामती एक बरेपण हो आणि किती तरी ताज एक निर्णय बरं जाऊचा अशे म्हणून आणि आज ते आम्ही निर्णया पवलेले असतात हा थँक्यू म्हणतात सरानचे सोशल वर्कर्स गोय राज्याचे मंत्री आणि आमचे चर्चेचे प्रिस्ट फादर फादर धन्यवाद म्हणतात थँक्यू म्हणतात आमचे गावकर सगळ्या थँक्यू म्हणतात रिपोर्टरां आणि हा हजेर असल्या सगळ्या समिती सगळ्यांक हा देटाचे उपनगराध्यक्ष इकबाल सैयद हांव मागता ह्या आमच्या समिती किंवा सगळ्यांना घेतलो घेऊन त्यांनी पुढाकार घेतो त्यांच्याकडे मागता ह्या वेळा पत्रकारांक संबोधित करतो बरं दीस हे तुम्हाला सगळ्यां हजीर आशले आणि हजीर नाश्ले आज आम्ही हे प्रेस कॉन्फरन्स घेतास आमच्या मध्ये हजीर असतात आमचे सांगेचे आमदार सोशल मिनिस्टर सुभाष फळदेसाई आमचे चर्चेचे फादर म्हे चॅरपर्सन व्हायस चॅरपर्सन म्हजे टीमीचे सगळे कावन्सिलर या जाग्यार हजीर आसले आनी आमची फाब्रिकाची कमिटी आनी सायडीन आमच्या फुडल्यान फुडल्यानले शिव बाग आमचे रिपोर्टर आय ख सांगे म्युन्सिपल एक डिसिजन झाले शिव शिवाजीचो पुतळो हो बसोवपाचो आणि थोडे आमी चार जणांना ऑब्जेक्शन हाडले वेळार ऑब्जेक्शन हें हाडप असत पण जे मिडत त्यांना ते का वाल असतं आज आमचे जा फादर जो जावं जे फादरांना आमच्या एकूण दीसा कोणाक आनी आणि इश्यू व्हायब्रंट केलं ना सायलंटली जे आमचे कौन्सिलर जे संगम असा आणि ते आमचे बोटीचे स्थापना अध्यक्ष असतात ते हो, मुखार होश्न तो सरान सर सुभाष फळदेसईन त्यांचा मिटिंगे आहलो आणि डिक्लेअर केले की आम्ही सांगे वाटारात शिव शिवजयंतीचं शिव तुकडं जातो आणि चर्चीमुखार असल्या की प्रॉपर्टी आमची न्हय पण सांगे वाल्या सांगेच्याच लोकांची पण आयज खंय तरी एक एक हे सोल्युशन काढले आनी आणि सोल्युशन जाल्लें आसा आहे एक डिसिजन केल्लें आसा आणि जी कमिटी हा आसा आनी म्हाका आणिच उमेद बघता जी सायलंटली आमची जी मिटींग झाली आणि सयलंटली जे आमचे डिसिजन झाले सगळल्याचे शिवभक्तांचे झाले आमचे कमिटीचे झाले तर कौन्सिलाच्या कावन्सिलाच्या वांगड्याक थँक्यू म्हणटा सराकूय थँक्यू म्हणटा आणि जे सांगे वाठारांत जे शिवभक्त आले शिवभक्तांनी आपलो प्रेम शिवभक्त शिवजयंती दाखोचो आणि जात तितली ही शिव शिवजयंतीची ते म्हणजे आमच्या वावराडी असतात काम करपी काल जसे पुरे डी पी बॉयसांनी मुखाल्ले गार्डन जाऊन विठोबा देवूळ जाऊन संघमिश्र निवळ केला तसेच आमच्या सांग्यार एक कोट हाडपाक निवळसण दोडची इतले मागता आणि म्हणजे दोन फेस्टिवल सेलिब्रेट केलो आणि होली फेस्टिवल फेस्टिवल ऑफ कलर्स प् अशे आम्ही म्हणतात आणि आयज तर मला आज एक सांग हुशारक दिसता फाटल्या एक आठ दहा दिसा भीत बरोच गडबड आपल्या सांग्यात झालो आणि गडबड जाता असताना फोस्तची काळी मारून उपक्रम इझी पालोपात तर हे करतासतना सगळ्यांच्या मना एकट पडत आणि सांगेचे लोक सांगेच्या मध्ये पाव पिसफूल सदांच पीस जी आमच्या लाभली ती आमच्या लोकांनी लोकांची आयडिया आणि ही खंय तरी कोण तरी डिस्टर्ब सोदतालो अशें आमकां दिसता नेगेटिवस आम्ही जे किंवा आता बरं झाला त्यांनी ॲप्रिशिएट चड नावांना हा चढात म्हणटा आमच्या आमदाराचे जो आमदार आम्ही सदा कॅपेबिलिटी आसा केबिलिटी असा सगळ्यांना वचपाचें घेऊन वसप्च आणि आयज आख्या गोंयांत त्यांनी दाखवून दिल्लें आसा ना आमी आमी दे दे ना की आपण सगळ्यांना असताना गर्दी पस्ताना सगळ्यांना घेऊन मुखार वच शकता आणि सांगितला एक एक्झाम्पल आम्ही देतो तर हे करतास आम्ही जयतो टाईम त्याचा घेतला तसेच आमचो फादर जय त्या टेन्शन पण आलो खेळ ना गुडबड जाताली पण ती गोडबड तेणी गावात उदना बरे पिसफुली आणि थंडसांनी प्रॉब्लेम सॉल्व करून फादरांनी आपल्याला कमिटी मेंबर तसेच आमचे कौन्सिलर लाईक माइंडेड जे पिपल त्यांनी तोपलेन तकलेन विचार कसं पॉझिटिवली हँडल कर पॉजिटिवली घेऊन गेल्या मुख्य जो संगम असतो जो आवतो केरॉजी असतोपर्सन असतो सगळ्या इतर शिवप्रेमी तसेच जो लोक आमच्या सांग्यावरच्या भाऊ भहिणी राहता त्यांसता खरी व स्टेचू घ्यायचं कोई घालडे तो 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 ना आज एक बोरे सोल्यूशन आर का भाग देखा फादर कमिटी शिवम्रेमी जी हाँ कॉन्सि सेस भाव प्रेस भाव्यू बड़ा सामा कारण थोड़ी आसता पेटोपा पे प्रेस जे आई अंडरस्टेंडिंग कहीं हे करेस बरं गोष्टी आहात कारण तू आख्या गोसेजी आशिले सर सुभाष फळदेसा तसेच आमचे चर्चीचे फादर आणि जमिलेले सगळे कौन्सिलर आणि पत्रकार हा नमस्कार करता आज म्हाका उमेद दिसता की आमचे जे दोन कम्युनिटी मदीं जो वाद तो आज बरे भशेन सोल्युशन आसा आणि हे चिल्ड्रन्स पार्क म्हजे वाडान जाल्लें आणि एक जाल्लें की सिक्स बाय फोर जाल्लें मेजॉरिटी जाल्ली बट त्या त्या कारण एक खुबसो वाद चलिल्लो जे आमचे वांगी कावन्सिलर असा इक्बाल सय्यद ताज्या वार्डात मिटींग झाली सांतिक्षा गडकर ताज्या वाराणात मिटींग झाली बट खरी एक वाईट दिसता की एक दोन कम्युनिटी मधी एक एक प्रॉब्लेम क्रिएट जाता आणि तो आमक कर आशिल्लो सो आम्ही असे डिसिजन घेतले की कोणाच्या मधी वाईटपण जे आमची कम्युनल आर्मोनी बरीच उरची आणि कसलेच डिस्प्यूट जाऊचे नी अशे म्हणून आम्ही एक कॉमन डिसिजन घेतले की दे दे ते चिल्ड्रन्स पार्क नका बट खूप असे आमचे शिव बघतूय असा जे जाय आशिले सो आम्ही एक कॉमन डिसिजन घेतले की आम्ही ते नेवर तो स्टेच्यू इन्स्टॉल करतले आणि जे शिवाजीचे कार्य असतं त्यांना आम्ही ते करतलेच बट प्रोवायडर चर्चीचे कसलेच प्रॉब्लेम क्रिएट जायना जे चर्चिचे काम प्रॉब हे असता येईल त्यांना आम्ही जस्ट लक्ष दवरतली की एकदा त्यांचे मीस काबार झाले की आम्ही आमचा प्रोग्राम करतली असे करून आम्ही सगळं प्रॉब्लम हंगाच सॉर्ट आऊट केलेकडे असा आणि खऱ्यांनीच आयज हा धन्यवाद म्हणता आमचे सर सुभाष फळदेसई तसेच आमचे चर्चीचे फादर की एक बरो निर्णय घेतला आणि सगळं प्रॉब्लम सोडला युनिटी संगम संगमपूर म्हणजे युनिटी सो आमदाराच्या सहकारात जो हा एक बारीकसो वादाची संभावना आशिले ती संभावना सुद्धा आमदाराच्या सहकारात आणि चर्चेच्या फादरांनी कमिटी कमिटीतून आणि आउंसिलातून थ्रू कमिटी आणि जे आमचे शिवभक्त जे आसा प्रेमी शिवमूर्ति जी स्थापना कर शिवाजी महाराजांची त्यांची कमिटी सगळ्यांनी एक जाऊन असे एक कॉमन डिसिजन घेतला आणि ते कॉमन डिसिजन बी फेवरेबल आसा म्हणून हांव सराक आणि त्याच्या फादराक देव बरे करू म्हणत आणि सांग्या वेळी ओरिजिनल हार्मोनी कायम बद्दल हे काही विवाद जायनासतना या एक निर्णया पवल्याबद्दल हा सगळ्यांचे देव बरें करूंक म्हणटा थँक्यू कमिटीच्या सर सुभाष एम एल एका देव बरोबर म्हणून या हातुतल्या सगळ्यांना एक दाखवली आणि बरं निर्णय घेतला आणि आमच्या कौन्सिलरांक देव बरोबर म्हणतात सांगा जात जाऊ जाना त्यांनी डिसिजन घेला ते बरे भेटून घेतला आणि बरं निर्णय घेतला थँक्यू